की बळवंतरावजी, तुम्हाला महाराजांचा सहवास कसा लाभला आणि तुम्ही महाराजांच्या विचारांना कसे प्रेरित?
वंदनीय गुरुमाऊलीचे माझं दर्शन हे मी प्रायमरी दुसऱ्या वर्गात असताना मला झालं. महाराजांनी एक जाहीर केलं होतं की मी फुल पुष्पहार स्वीकारणार नाही, सुताची गुंडी मला द्यावी. त्याप्रमाणे नारायण टेकडीवर महाराज आले असताना मला माझी आई सुताची गुंडी घेऊन गेली आणि सुताची गुंडी माझ्या हस्ते वंदनीय महाराजांच्या गळ्यात घालण्यात आली. महाराजांना मी पहिला प्रथम महाराजांचं दर्शन हे अशा प्रकारे माझं झालं. महाराजांनी मला उचलून घेतलं आणि आमच्या आईला तर असं म्हणाले की मायबाई, तुम्ही या पोराला मला देऊन टाका. आमच्या आईने मागचा पुढचा काहीही विचार न करता दिला बाबाजी असं म्हटलं. त्या दरम्यान महाराजांचं एक प्रकारचं मला वेडच लागल्यासारखं झालं. मी काँग्रेस सेवादल आणि गुरुदेव सेवा मंडळ, गुरुदेव सेवा मंडळाच्या प्रार्थनेला ना काँग्रेस सेवादलाच्या व्यायाम शाखेमध्ये मी नियमितपणे जात होतो. त्याच्यामुळं महाराज 1955मध्ये माझं मॅट्रिक झालं, पास झाल्यानंतर माझे वडील म्हणाले की तुझं आता शिक्षण संपलं. चिमणीच्या पिल्याला पंख फुटल्यानंतर चिमणीच्या पिल्याने स्वतःचा चारा स्वतः शोधला पाहिजे. तुम्ही आता स्वतःचा चारा शोधा, नोकरी शोधा, काही करा. त्यावेळेला माझं वय 17 वर्षाचं, 18 वर्ष नसल्यामुळं मी नोकरीत लागू शकत नव्हतो आणि मला घराबाहेर काढण्यात आलं. घराबाहेर मला 5 रुपये दिले, एक लोटा दिला, एक घोंगडं दिलं आणि 2 कपडे असं म्हणून त्यावेळेला मग ही गोष्ट त्यावेळेला आमच्या नागपूर जिल्ह्याचे सेवाधिकारी होते श्री लकी तायडे, लक्ष्मणराव किसनराव तायडे, त्यांना आणि शंकरराव भिलकर यांना समजली. त्यांनी काही दिवस मला शंकरराव भिलकरांच्या इथं ठेवलं आणि नंतर आमगाव आश्रमच्या प्रचार प्रशिक्षण वर्गामध्येच मला दाखल करण्यात आलं. अशा प्रकारे मी इथे प्रचार विभागाशी जुळल्या गेलो आणि नंतर मी प्रचारक राहिलो. एक दिवस दास टेकडीवर असतानाच बिटको सेठ आले होते. त्याच वेळेला एक केरळचाही पोरगा आला होता. तेव्हा केरळच्या पोराला इंग्रजीशिवाय आणि तुटकी फुटकी हिंदी यायची. महाराजांनी मला सांगितलं की हा जे काही बोलतो ते मला तू सांगत जा आणि मी जे काही याचं उत्तर देईल ते तू याला समजावून सांगत जा.
तर त्याप्रमाणे ते मी दुभाषिकाचे काम करण्याचं मला योग आला. महाराजांनी ज्याला जे पाहिजे ते दिलं. कसं उदाहरणार्थ सांगतो मी, एक उदाहरण मी नेहमी देत असतो की वसंतदासजी महाजन आणि जनार्दन बोथे हे दोघंही महाराजांच्या जवळ होते, त्यांच्या सेवेत होते. पण जनार्दन बोथेची प्रवृत्ती वेगळी होती, वृत्ती, आणि वसंतदासजी महाजन हे धार्मिक आणि या विचाराचे होते, संन्यस्त विचाराचे होते. म्हणून त्यांना आळंदीलाच अभ्यासाकरता पाठवलं आणि बोथेंना संसारात टाकलं, लग्न लावून दिलं. म्हणजे कदाचित माझ्याही बाबतीमध्ये असं घडू शकलं असेल की महाराजांना मला असं वाटलं की मी राजकारणात चांगला यश मला मिळू शकेल, म्हणून मला त्यांनी राजकारणात उडी घ्यायला सांगितली. आणि मी नंतर दुसऱ्याच दिवशी रामटेकला आलो आणि मला लगेच तिसऱ्याच दिवशी एका सोसायटीचं अध्यक्षपदसुद्धा बहाल करण्यात आलं. मी सभासद नव्हतो, वेळेवर सभासद करवून घेण्यात आलं, माझ्या वडिलांचा राजीनामा घेण्यात आला सभासदत्वाचा आणि मला अध्यक्षपदच डायरेक्ट मिळालं. तिथून मग माझी 1965-66पासून माझी राजकारणाची सुरुवात झाली. पण मी महाराजांची सेवा कधीही सोडली नाही. कितीही राजकारणात असो, पुण्यतिथीला बापाची पुण्यतिथी म्हणून मी येतो. तर आजपर्यंत 52 पुण्यतिथ्या झाल्या, 52ही पुण्यतिथीला मी उपस्थित आहे. पहिले काही पुण्यतिथीचा तर सूचक वगैरे मीच राहत असे. त्याच्यानंतर महाराजांच्या अंतिम काळामध्ये मी त्यांच्या सेवेतच होतो. पत्रव्यवहार माझ्याकडे होता त्यावेळेला. शेवटचं पत्र महाराजांना जे आलं ते तिरुपती बालाजीवरून आलेलं होतं. महाराजांचं ज्यावेळेला प्राणोत्क्रमण झालं ते कसं झालं त्याची संपूर्ण साक्षीदार मी एकमेव आहे असं म्हणतो.
तुम्ही राष्ट्रसंतांना एक चमत्कारिक पुरुष म्हणून पाहता की एक विचारवंत, एक फिलॉसॉफर म्हणून पाहता?
मी महाराजांना चमत्कारिक पुरुष म्हणून अजिबात पाहत नाही आणि म्हणूनच मी महाराजांचे काही चमत्कार वगैरे कोणाला काही सांगत नाही. प्रत्येकाच्या जीवनात, प्रत्येक माणसाच्या जीवनात काही व्यक्तींचे चमत्कार घडतात. तुमचे आमचेही काही चमत्कार होतात, आपण बोलून जातो आणि होऊन जाते. म्हणून महाराजांचा तर चमत्काराला विरोध होता, म्हणून मी चमत्कार सांगत नाही. तर ते एक फार मोठे विचारवंत होते. ग्रामगीतेसारखा एक स्वतंत्र, म्हणजे ते कुठल्याही जसा ज्ञानेश्वरी हे गीतेवर आधारित तरी आहे, पण हा अत्यंत स्वतंत्र असा ग्रंथ त्यांनी निर्माण केला आहे. अभंगगाथा आहे त्यांची, लहर की बरखा आहे त्यांची, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतंत्र विचार मांडलेले आहेत. तेव्हा मी त्यांना एक विचारवंत समजतो.
आज बळवंतरावांचं थकतं वय आहे, पण त्यांचा संकल्प आहे की माझा शेवटचा श्वास या गुरुकुंज आश्रममध्ये जावा. Navrashtra संदेशसाठी श्याम आष्टीकर, आनंद मातने, गुरुकुंज आश्रम, मोजरी.
जय.
आता राहील कार्य काय, जन पळभर म्हणतील हाय हाय. सूर्य तळपतील, चंद्र झळकतील.